तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे तळदेव मायणी या ठिकाणी. या गावात आपण जाणार आहे आणि ते गाव बघणार नक्की कसं आहे. तुम्ही बघू शकता कोयना धरणचं जे डॅम आहे ते डॅम तुम्ही बघू शकता, डॅम दिसत आहे आणि एका पठारावरती हे गाव बसलेलं आहे तळदेव मायणी. तुम्ही बघू शकता थोडेफारच घरे दिसत आहे तिथं. तर मित्रांनो, मी जसं सांगितलं त्यापेक्षा त्या गावातले जे गावकरी आहेत त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांच्याशी चर्चा आणि गप्पा गोष्टी करणार आहे. त्यांच्या समस्या काय आहेत, ते या ठिकाणी कसे राहतात आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या ठिकाणी जाण्यासाठी रस्ता सुद्धा नाही, फक्त एक पाऊलवाट आहे आणि घनदाट जंगलातून हा पाऊलवाटेचा रस्ता आहे. तुम्ही बघू शकता. मी सांगण्यापेक्षा आता त्या गावातल्या गावकऱ्यांच्या समस्या ऐकून आपण बघणार नक्की कसं आहे. तर चला माझ्याबरोबर. गावातले जे गावकरी आहेत ते प्रवास करतात. तुम्ही बघू शकता ही पाऊलवाट अशी आहे आणि ह्याच पाऊलवाटेनं आपण पण जाऊन या गावातल्या गावकऱ्यांची माहिती घेणार नक्की गाव कसं आहे काय आहे. तुम्ही बघू शकता आणि गाव दिसत आहे ते आणि हा असा पाऊलवाटेचा रस्ता आहे आणि इथनं प्रवास करणं म्हणजे खूप अवघड आणि खूप घातक काम आहे, घातक प्रवास आहे खूप. बघू शकता तुम्ही मित्रांनो. आणि पूर्ण जंगल आहे, ह्या साईडला झाडे बिडे बघू शकता, पूर्ण डेंजर प्रवास आहे. इकडे ह्या साईडला पण झाडे बिडे असा घनदाट प्रवास आहे आणि ह्याच्यातनं हे गावातले गावकरी आहेत ते प्रवास करतात. बघू शकता ही अशी पाऊलवाट तयार केली आहे गावातल्या गावकऱ्यांनी. येण्या जाण्याचा हा त्यांचा मार्ग आहे. या ठिकाणी गाडीसुद्धा येत नाही आणि गाडीसुद्धा जात नाही आणि ह्याच ठिकाणाहून ते येतात आणि इथनं चालत जाऊन ते वर जातात. कट. आपण फक्त आज आलेलो आहे. ह्या गावातले जे गावकरी आहेत ते ह्याच पाऊलवाटेनं प्रवास करतात. खूप म्हणजे खूप अवघड अवघड प्रवास आहे हा. आणि मित्रांनो, जे गावातले गावकरी आहेत त्यांना जाऊन आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहे, नक्की कसे राहतात या ठिकाणी, काय त्यांचा प्रवास कसा आहे हे आपण त्यांच्याबरोबर बोलून बघणार आहे. आणि ह्या ठिकाणी प्राण्यांचा वावर पण मोठ्या प्रमाणामध्ये आहे. बघू शकता ही अशी पाऊलवाट आहे. एक अर्ध्या ते एका तासाचा रस्ता आहे. त्याच्यानंतर आपण ह्या पाऊलवाटेनं चालत चालत गेलो की त्यांच्यापर्यंत आपण पोचणार आहे. मित्रांनो, आपल्याला एक कमीत कमी वीस ते पंचवीस मिनटं लागलेत निम्म्यापर्यंत याला. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता हा रस्ता कसा आहे. हा रस्ता आहे, ह्याच रस्त्याने हे गावातले जे गावकरी आहेत ते ह्याच रस्त्याने ह्याच वाटेनं प्रवास करतात. आणि मित्रांनो, आपण बऱ्यापैकी ह्या गावामध्ये पोचलेलो आहे. थोडंसं अंतर राहिलेलं आपल्यापासून.
तर आपण या ठिकाणी जाऊन चर्चा करणार आहे या ठिकाणी नक्की कसं काय, कसे राहतात किंवा काय. हीच पाऊलवाट आहे आणि याच पाऊलवाटेनं प्रवास. बघू शकता या ठिकाणावरून गाव दिसायला लागलेलं आहे पूर्ण सगळं. हे गाव आहे, पण गावात जाऊन चर्चा करणार आहे जे गावातले गावकरी असतील. ह्या ठिकाणी आपण पोचलेलो आहे. तुम्ही बघू शकता एक छोटंसं गेट केलेलं आहे, म्हणजे गेट टाईप एक कंपाऊंड केलेलं आहे. तुम्ही बघू शकता ह्या साईडला पण आहे आणि ह्या साईडला पण आहे. आणि आता आपण गावात पोचलेलो आहे, तर आपण बघूया नक्की गाव कसं आहे. तर आपण या गावामध्ये पोचलेलो आहे. बघू शकता या ठिकाणी अशी शेती आहे आणि या शेतीला असं कंपाऊंड केलेलं आहे. बघू शकता हेच गाव आहे. तुम्ही बघू शकता हे घर दिसत आहे त्या अशा इकडे या साईडला, इकडे पण घर दिसत आहे. त्या साईडला बघू शकता या ठिकाणी लाईटची सोय नाही, त्यामुळे सोलार प्लेट लावलेली आहे आणि या सोलार प्लेटवरती या घरामध्ये लाईट लागत आहे. तर आपण आता गावातले जे गावकरी आहेत त्यांच्याबरोबर चर्चा आणि समस्या पूर्ण आपण जाणून घेणार या व्हिडिओमध्ये. नक्की या ठिकाणी त्या अडचणीचा प्रवास कसे करतात, कसे राहतात. तर नमस्कार. तर बाबा क-, कसं राहता तुम्ही या ठिकाणी?
आता राहायचं कसं तरी आपलं मरणाला रात आडवी करून हे जनावराला पाठ देऊन त्याला आपलं राहायचं चार दिवस. मग आता का करायचं आई जिवंत आज सहा वर्ष झाली त्या.
अ, कि-, किती वर्षापासून इथं राहता या ठिकाणी? सहा वर्षापासून तुम्ही या ठिकाणी राहता.
हो, या वर्षी ठिकाणी.
आणि आ-, असं प्राण्यांचा बिण्यांचा वावर या ठिकाणी, प्राण्यांचा वावर या ठिकाणी कसं आहे काय?
हा,
हा,
पराने ते रानामध्ये, ते रानात रात्रीचं कडात पडल्यानंतर येतात.
म्हणजे रात्रीची वेळ झाली की प्राण्यांचा वावर पण या ठिकाणी आहे.
हम्म.
आणि लाईटची सोय कशी आहे? लाईट बीट काय घरात?
घरात लाईट नाही, सूर्यकिरणावली आहे ती थोडा टाइम चालते मग बंद होती.
म्हणजे सौर ऊर्जेवरतीच लाईट या ठिकाणी भेटते फक्त, लाईट नाही आपल्या इथे.
नाही नाही.
तर बघितलं आपण या बाब. आणि कसं तुम्ही या ठिकाणी कसं राहता, प्रवास कसा करता काय या ठिकाणी? अडचणीचा प्रवास आहे खूप, कसं करता?
आता अडचणीचा प्रवास आमचा काय, आता आम- आजारी बिजारी पडलं तरी आम्ही आता इथनं आम्हाला चा- चालतच जावं लागतं,
म्हणजे तुम्ही जर आजारी पडला तर तुम्हाला ही जी पाऊल वाट इथनं तुम्हाला चालत जायला लागतं.
चालत जावं लागतं. आणि लय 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 जर स- सातारा नाही म्हणजे मग परळी ठोसेघर हे सरकारी.
आणि दवाखाना कुठं जवळ आहे का कसं आहे काय?
आणि लय सिरियस झालं असलं तर माणूस तर मग डालग्यात ब- घ्यायचं, आणखीन दोघा चौघांनी डालग घेऊन व- वर जायचं,
म्हणजे जर आजारी जास्त पडलं तर डालग्यात ठेवून त्या डालग्यातनं त्यांना घेऊन जायचं.
घेऊन जायचं.
म्हणजे जवळ दवाखाना पण नाही जवळपास.
जवळ दवाखाना पण
आणि रस्ता तुम्हाला यायचं म्हटलं तर रस्ता कुठला आहे तुम्हाला?
पाय रस्ता आता तुम्ही आले होते सरळ रस्ता आमचा, पाऊल पाऊल वाटतं का गाडी आहे आम्हाला येते गाडी खाली नाही.
म्हणजे फक्त पाऊल वाटच तुम्हाला यायचं म्हटलं तर. आणि बाजार बिजार जर घरातला भाजीपाला आणायचं म्हटलं तर कसं काय करता तुम्ही?
तिकडे सात सातारा परळी याच्यावर बाजार नाही.
म्हणजे बाजार आणायचा असेल तर तुम्हाला सातारा जायला लागतं.
हो, सातारला जावं लागतं.
तर मित्रांनो, जशी आपण यांची माहिती घेते तशी आपण आजींची माहिती घेणार आहे. म्हणजे कसं काय असतं, तर ह्या आजींची माहिती घेणार आहे आपण, नक्की कसा प्रवास चालतो काय. आजी नमस्कार, अं, तुम्ही कसं राहता या ठिकाणी?
आम्ही बाबा राहतो इथं. आम्हाला वाघ वसळवत येतं, अस्वली वसवळत वसळवत येतात, रात्रीच येतात. बाहेर रानात जायला आम्हाला भीती वाटते. आ, एकटं दुसरं कोण बाहेर जायत नाही. आम्ही दोघी तिघी असले तर आम्ही जातो बाहेर. आता आम्हाला बाहेर गेलं तर गो आहेत, अस्वली आहेत, वाघ आहे.
म्हणजे या ठिकाणी प्राण्यांचा वावर पण मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
मोठा मोठा आहे हो. आणि क- आम्हाला इथं धान्य धान्य खायला मिळत नाही. आम्हाला राशन ग- भेटलं तर त्याच्या जीवावर आम्ही जगतो. मग आता काय आम्ही खाणार?
आणि जर तुमचा उदरनिर्वाह करायचं म्हटलं, समजा तुम्हाला जर समजा उदरनिर्वाह करायचं म्हटलं घरचा, तर कसा चालतो तुमचा उदरनिर्वाह?
कसं चालेल आता? आमचा आमचा बाबा आता कामावर जायला कोण नाही. आमचा मुलगा आहे तो आजारी आहे, त्याचं मेंटल का काहीतरी आहे. ते कामधंदा आमच्या घरात कोण म- कमवायला नाही. आम्ही दोनच माणसं आहे आणि बाहेर जायला कोणीच नाही.
आणि प्राण्यांचा वावर पण या ठिकाणी जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
जास्त जास्त मोठं होतं.
आणि गावात संख्या किती असेल? या गावात संख्या किती आहे?
संख्या आता ती बाबा आहे ती बी गे- बाबा गेली ते रानूरान तिकडं आपली सातारला कोण, मुंबईला कोण, अशी आपली गेली ते पोरं शाळेला शिकवायला.
म्हणजे या ठिकाणी रोजगार नसल्यामुळे ते इथनं बाहेर पडलेले आहेत.
बाहेर पडली तर गेली तर.
जसं की आपण या आजींची माहिती घेतली की समस्या खूप आहेत, अडचणी पण खूप आहेत, पण त्या ठिकाणी हे प्रवास करतात, या ठिकाणी राहतात. तसेच आपण गावातले गावकरी आहेत त्यांची माहिती घेणार आहे, नक्की या ठिकाणी कसे प्रवास करतात ते. बघू शकता अशा पद्धतीमध्ये घर आहे त्या ठिकाणी. तर जसं की आपण बघितलं गावकऱ्यातले गावातले जे गावकरी आहेत त्यांची माहिती घेतली, तसे आपण या आजींची माहिती घेणार आहे. बघू शकता अशा पद्धतीमध्ये घर आहे त्या ठिकाणी. आणि या साईडला एक छोटंसं रान आहे, बघू शकता तुम्ही. हे असं छोटंसं रान दिसत आहे या साईडला, असं इकडे सुद्धा एक छोटंसं रान दिसत आहे, बघू शकता तुम्ही. तर आपण या आजींना विचारा नक्की आजी कशा राहतात त्या ठिकाणी.
बघायची कशी राहते.
आजी नमस्कार, अ, कसं राहता तुम्ही या ठिकाणी?
हां, मग आता बाबा काय करायचं? मी आहे एकटीच, नाही मूल नाही बाळ नाही कोण,
म्हणजे तुम्ही या घरामध्ये फक्त एकटंच राहता तुम्ही?
एकटी एकटीच.
आणि अडचणीचा प्रवास कसा, म्हणजे तुम्ही उदरनिर्वाह कसा करता तुमचा?
कुठं
उदरनिर्वाह कसा करता तुम्ही या ठिकाणी?
मग आता का करायचं? मग कुठं मरायचं? कुणी बी येतंय, काय ते हे करून नेते जाई तिकडं, परसाव करते जाई. हाय का काय माणसाची सोय आहे का काय? हाय का काय? ह्या बाजूला गव येतोय का, ह्या बाजूला अस्वल येते का, कोण येतंय? हां
म्हणजे प्राण्यांचा वावर पण या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
हां मग
आणि शेतीत जमिनीत काय पिकतं, जमिनीत काय कसं काय?
अहो जमीन आमची खाली आहे, जमीन जमीन काय आमची हिथं नाही, आम्ही हे फारिशात आहे. हां,
आणि किती वर्षापासून तुम्ही इथं राहता?
अहो पाच वर्षे तर नक्की झाली.
पाच ते सहा वर्षापासून तुम्ही या ठिकाणी राहता.
हां.
आणि मग तुम्ही कसं बाहेर बाहेर जायचं असलं, तुम्हाला गावाला जायचं असलं तर गाडी बिडी असते का इकडे या साईडला?
नाही, मग आता तुम्ही इकडूनच आलाव ना?
हां, पाऊल वाटेन आत्ता जे आलो तीच पाऊल वाट फक्त.
हां.
आणि जर आजारी बिजारी पडलं तर काय करता?
उचलून न्यायचं डालगेतनं.
मग डालग्यातनं उचलून न्यायचं.
हो.
आणि जर अचानक तुम्हाला जर समजा फोन लावायचा असेल किंवा जर जे संपर्क करायचा असेल कोणाबद्दल, पाहुण्यांना किंवा काय, तर ते कसं करता तुम्ही? त्याच्यासाठी रेंज बिंज आहे का इथं?
नाही.
या ठिकाणी रेंज पण नाही. मग रेंजसाठी कुठं जायला लागतं?
नाही नाही. सडेव.
सड्या म्हणजे कुठं?
हे आता आला होती खाली.
म्हणजे आम्ही आत्ता वरनं तिथं आलो तिथं जायला लागतं.
हां हां.
आणि जर अचानक जर समजा गावात जर कोण आजारी पडलं, जास्त सिरियस असेल तर त्याला काय करतात?
त्याला का करायचं? आता डालगेतनं उचलून न्यायचं दवाखान्यात सातारला.
म्हणजे त्यासाठी पण तीन चार माणसं लागतात म्हणजे न्यायला. वर न्यायचं असेल तर
हां, मग आता चार चार तर नक्कीच लागणार हो.
चार जण लागतात तिकडे वर न्यायचं असेल तर.
हां, मग उचलून न्यायचं डालगेतनं.
तुमचं घर काय, हेच घर का तुमचं? घर दाखवतं का या?
माझं हेच घर बघा.
तर बघूया आपण या आजी या ठिकाणी एकटा प्रवास करतात, या घरामध्ये राहतात एकट्या.
कोण बाबा नाही बाबा इथं लावा ना.
आणि अडचण पण खूप आहे घरात.
मग आता काय करायचं बाबा?
मग या ठिकाणी तुम्ही एकटंच राहता.
एकटी एकटी.
बघू शकता खूप अडचणीचा प्रवास आहे. लाईट लाईट पण नाही इथं. तर बघू शकता मित्रांनो, या आजींचं एक घर आहे आणि याच घरात या आजी राहतात. बघू शकता खूप अडचण आहे. या साईडला सुद्धा बघितलं तर खूप अडचण आहे. विच्चू काट्याची सुद्धा भीती आहे या ठिकाणी.
हां.
बघू शकता या ठिकाणी जर विच्चू काटा जर बसला तर दिसणार पण नाही. या ठिकाणी आजी एकटा प्रवास करतात.
आहे का काय?
हे आजींचं घर आहे.
हो बघा
बघू शकता अडचण पण खूप आहे.
बघा काय घरात ते बघा.
बघू शकता अडचणीचा प्रवास आहे. या ठिकाणी आजी राहतात आणि या चुलीवरती स्वयंपाक पूर्ण त्यांच्या चुलीवरती होतो.
स्वयंपाक
तुम्ही बघू शकता खूप घातक प्रवास आहे या ठिकाणी. ही आजी या ठिकाणी या घरामध्ये एकट्याच राहतात.
कोण नाही बाबा मला.
अडचणीचा प्रवास आहे आणि प्राण्यांचा वावर पण या ठिकाणी मोठा आहे.
हां आहे.
बघू शकता. तर जसं आपण आजींची माहिती घेतली. आजी, आणि तुम्हाला काय वाटतं म्हणजे इथं राहताना तुम्ही जेव्हा राहता तेव्हा कसं राहता म्हणजे तुम्ही या ठिकाणी?
हां, मग का करायचं, कुठं जायचं?
मग तुम्हाला पण असं वाटत असेल की आपल्याला पण काहीतरी मदत झाली पाहिजे किंवा आपल्याला पण काही ना काहीतरी झालं, पण होत नाही.
नाही होत. मग आता काय करायचं?
जसं की आपण गावातल्या गावकऱ्यांची माहिती घेतली, आजींची माहिती घेतली, तसेच आपण अजून जे गावातले लोक आहेत त्यांची माहिती घेणार आहे. ह्या ठिकाणी जीव मुठीत ठेवून प्रवास करतात, जीव मुठीत ठेवून या ठिकाणी राहायला लागत आहे. ह्या ठिकाणी लाईटची सुद्धा सोय नाही, फक्त सौर ऊर्जा आहे, प्लेट आहेत सौर ऊर्जेच्या आणि त्या प्लेटांवरती एक छोटीशी थोडीफार लाईट तयार होते. तर जसं आपण इथली माहिती घेतली, खूप अडचणीचा प्रवास आहे. या ठिकाणी प्राण्यांचा वावर पण मोठा आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी असं कंपाऊंड केलेलं आहे. हे रान आहे, दिसू शकतं रान आहे आणि ह्या हे असं कंपाऊंड केलं आहे आणि या ठिकाणी घर आहे. तर आपण इथली माहिती घेणार आहे.
तर बघू शकता तुम्ही हे घर असं. तर या घरातली आपण माहिती घेणार आहे. घरात कोण आहे? नमस्कार, एक बार नमस्कार. तर इथं एक दादा आहे. घरामध्ये कोण नाही?
कोण नाही. आई आई बाबा गेली तर रा- रा- रानात.
रान जवळ आहे का नाही?
नाही, लांब.
म्हणजे लांब आहे. दाखवू शकतो आम्हाला रान कुठं आहे?
चला.
चला तर आपण ह्या दादाबरोबर जाऊन ते रान बघणार आहे नक्की कुठं आहे काय आहे आणि इथले रानात शेती कशी असते, नक्की काय असते आणि त्यांच्याबरोबर सुद्धा चर्चा करणार आहे नक्की त्यांच्या समस्या अडचणी. तर बघूया आपण रान कुठे आहे. ह्या दादाबरोबर, ह्या दादा आपल्याला दाखवणार आहे. बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी शेती आहे. ही शेती आहे, हे काय लावलेलं आहे?
हे हे हरभरा आहे, आहेत हे शेंगदाणा मिलवर नाही ते ते हरभरा आणि ते शे शेंगदाणा.
हे हरभरा, हरभरा बघू शकता मित्रांनो. त्या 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 रानामध्ये शेंगदाणे आहेत, छोटी छोटी रानं केलेली आहेत अशी.
हम्म.
हे असं कामान केलं आहे, असं चौकून केलं आहे.
म्हणजे पाणी घालता येतं, उग चांगली उगतात असं आहे.
हां, म्हणजे याच्यात पाणी आल्यानंतर हे जे येण्याचं प्रमाण ते चांगल्या पद्धतीने बघू शकता तुम्ही मित्रांनो.
हम्म. हम्म. हम्म.
हे शेती दिसत आहे या ठिकाणी. आणि हे वेल कशाचा वेल काय आहे?
हे रताळीचं भा भाजी रताळीची करू शकतो आपण. रताळी येतात त्याला.
म्हणजे रताळ्याची भाजी करू शकतो, रताळे.
हम्म.
बघू शकता घर पण कसं आहे त्या ठिकाणी.
तेव्हा तिथं कशी आहेत बघा शेती.
शेती बघू शकता तुम्ही कशी आहे काय. तर कसलं अवघड म्हणजे पूर्ण घातक काम आहे या ठिकाणी राहायचं. बघू शकता या ठिकाणी अशी शेती दिसत आहे. या ठिकाणी असा गहू दिसत आहे या साईडला आणि घरं पण बघू शकता तुम्ही. तर या ठिकाणी दादा आहेत, त्यांची माहिती आपण घेणार आहे नक्की या ठिकाणी ते कसे राहतात काय. हे शेती आहे का? हे रान आहे.
शेती आहे, शेती.
इथं काय लावलेलं आहे या ठिकाणी?
गहू लावले ते नाही खाला पाखराने, पाखराने खाला, गव्याने खाला.
नमस्कार,
नमस्कार.
कसं राहता तुम्ही या ठिकाणी?
राहतो म्हणजे ह्या ठिकाणी राहतो म्हणजे ह्या सगळे वाघा अस्वालत नाही ह्यातनं सगळ्यातनं जीव वाचवून आपलं राहायचं. शेती नाही इथं कुठलं बा पिण्याला पाणी ग थोडं तकडं आहे, परंतु त्या पाण्यानं काही लोकांचं सोय होतच नाही इथं.
आणि लाईटची सोय कशी आहे? लाईट आहे का या ठिकाणी?
लाईट आहेच नाही. एकसष्ट एकसष्ट बासष्ट बसणं लाईट नाही आम्हाला इथं.
लाईट पण नाही ठिकाणी. मग या ठिकाणी लाईटची सोय पण नाही.
ही लाईटची सोय बी नाही. कुठेतरी आपलं सूर्यकिरणावनं कुणीतरी असं तुमच्यासारी मदत करून कुणीतरी दिलेली एक एक लाईट ती घरात आहे. आता बाहेरच्या लाईटी दिल्या जाते ग्रामपंचायत, त्या बी बंद पडतात आहे.
मग शेतीचं कसं आहे या ठिकाणी? शेती कशी आहे?
शेती केली तरी असं कुपन करायचं मोठं, दांड्या कुपन केलं तरी एवढं कुपन मोठं केलं तरी पण त्याच्यावरनं गव्या जातोयच आत.
तो खातो येऊन.
म्हणजे इथं प्राण्यांचा वावर पण मोठ्या ठिकाणामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये.
मोठा मोठ्या प्रमाणामध्ये जास्त म्हणजे जास्त प प्राणी मोठा त्रास आहे इथं लोकांना.
म्हणजे गावा कधी दिवसाचा गावा दिसलाय कधी का संध्याकाळचा?
दिव दिवसाचा बी येऊन चरतो की, दिवसाचा बी येऊन चरतो. आपण जर इथं नसेल ना तर येऊन खाऊन जाऊ शकतो शेती. त्याचं काय, त्याला कोण अडवू शकत नाही ना. आपण लई जर जास्त माणसं झाली तर हाकवला, कुठं दगडं घातलं काय घातलं तर आपल्या अंगावरच डायरेक्ट येणार ती.
असं कधी झालं का तुम्ही गावाला गेला आणि अचानक तुम्हाला उशीर झाला आणि येताना तुम्हाला अचानक प्राणी दिसला किंवा प्राण्याचं म्हणजे?
दिसला की इथे वरती वाटावरती वरनं दाऱ्यावरनं खाली येताना सहा वाजता इथं जरा रेंज नव्हती इथं खाली. मी गेलो वरती सड्यावरती त्या मनोऱ्यावरती. मनोऱ्यावरनं खाली आलो तर वाटेत गव्या उभा राहिला आहे. दगडी घालून घालून दमलो तरी पण गव्या मागं सरना. ज्या वेळेला बोंबाललो त्या वेळेला मग गव्या गेला निघून सरळ.
आणि जर फोन लावायचा असेल किंवा संपर्क करायचा असेल तर त्यासाठी रेंज बिंज गावात काय आहे का?
नाही नाही नाही, रेंज अजिबात नाही गावात. वरती जावं लागतं तिथं मनोऱ्यावर जावं लागतं.
म्हणजे आम्ही ज्या ठिकाणावरून आलो तिकडं.
हां, ज्या ठिकाणी रस्ता बिस्ता काही नाही, पायवाटच पाऊलवाट.
आणि रस्ता यासाठी फक्त पाऊल वाटच आहे या ठिकाणी.
रस्ता ते द्या त्याने काही दिलेला नाही आम्हाला.
तर किती वर्षापासून राहता तुम्ही या ठिकाणी?
आता आम्हाला तरी सात वर्षे झाली इथं आहे त्याला
म्हणजे प- पाच सहा वर्षापासून तुम्ही ह्या ठिकाणी राहताय, सहा सात वर्षापासून.
राहतोय. हां, आम्ही इथं राहतो या.
आणि आणि कसं उदरनिर्वाह करायचं म्हटलं तर काय कसं करता काय?
उदरनिर्वाहाला काही सुद्धा नाही, काही सगळी हालतमध्ये आहे हे. उदरनिर्वाहाला शेवटी काय केलं तरी काही आपण ही ही घरं बांधली ते आम्ही ही घरं बांधली ते पावसात पाणी भरून असं प जसं पाणी पोहतो असे पाणी घरात असतं.
म्हणजे जर जास्त पाऊस पडला तर नुकसान पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतं.
जास्त ही जागाच तर उपाळाची जागा आहे ना, त्याच्यामुळे हे पाणी पूर्णपणे वरती येते. मग लोकांची हालत आता उन्हाच्या दिवशी व्हायच अशी कुठेतरी उन्हाला बसणार, पावसाच्या दिवशी धुकं ब मरणाचा भरपूर धुकं, जंगल पुढ्यात जा वा वाघाचं अस्वलाचं जनावरं आलं तरी काही दिसत नाही अजिबात इथं.
आणि या ठिकाणी प्राण्यांचा वावर पण मोठा आहे. म्हणजे जर तुम्ही समजा अं, दिवसाचं किंवा संध्याकाळचं जर तुम्ही इकडे तिकडे पडला तर जंगल असल्यामुळं असा कधी अंदाज आला का तुम्हाला की अचानक तुमच्यावर प्राणी हल्ला केला किंवा काय?
केला की भरपूर वेळा करतात, भरपूर वेळा.
मग त्यावेळेस तुम्ही काय करता?
त्यावेळेस काय करणार आहे शेवटी
तुमच्या संरक्षणासाठी तुम्ही काय करता त्यावेळेस?
काहीतरी कसं तरी जीव वाचवायचा, कुठं उपडी पडून कुठं काय करून गप पडलं आणि करायचं निघून यायचं, मग ते प्राणी निघून जाणार.
पण तुम्हाला पण असं वाटत असेल की तुम्ही या ठिकाणी राहता पण जे अं, तुम्ही सुद्धा अं, एखाद्या दुसऱ्या ठिकाणी राहिलं पाहिजे किंवा तिथे तुम्ही प्रवास केला पाहिजे, त्या ठिकाणी तुम्ही म्हणजे ह्या ठिकाणी अडचणीचा प्रवास करता ह्यो प्रवास कमी झाला पाहिजे असं तुम्हाला पण वाटत असेल.
वाटतंय की, परंतु आम्हाला आमचं आहे ते इथलं सुटलं नाही ना. आम्हाला थारा पाहिजे ना बाहेर जाऊन, इथून बाहेर गेलं तर थारा पाहिजे आपल्याला ना.
थारा नाही आपल्याला बाहेर. आता असं पुनर्वसनचं कुठंतरी मार्गी लागतं या. ते काय आम्हाला अजून कुठं काही नुसती फलाटं दाखवली ते.
आणि गाडी बिडी खाली येते का इकडे? तर कसं तुम्ही म्हणजे या ठिकाणी आता दादाने सांगितल्याप्रमाणे अडचणीचा प्रवास आहे. हे घर बघू शकता तुम्ही, हे घरामध्ये सुद्धा खूप अडचणीचा प्रवास आहे. या ठिकाणी विच्चू काट्याचा प्रवास पण जास्त असेल, विच्चू काट्याचं पण जास्त भीती असेल या ठिकाणी.
हे शेती केली तर शेतीत गहू रोजचा येणार, खाणार. आम्ही रात्री दिवसाला नुसती बोंबलत राहणार आणि आजारी बिजारी पडलं माणूस तर डालग्यातनं उचलून नेणार.
अचानक कधी दादा जर बाहेर गेलं तर तुम्ही घरामध्ये एकटंच राहता, मग दादांचा तुमचा संपर्क कसा होतो?
अशीच एकटी राह राहतो.
मग तुम्हाला ते फोन बिन करून तुम्ही फोन करून कसं
फोन आता अडाणी, आम्ही अडाणी माणसं, ते फोन पोरं ब वापरतात. आम्हाला अडाण्याला त्यातलं काय अक्षरच समजत नाही. मग
म्हणजे दा दादांचा जर समजा उशीर झाला तर तुम्ही तुम्ही या ठिकाणी एकटंच राहता, म्हणजे अडचणीचा प्रवास असून सुद्धा तुम्ही एकट्या या ठिकाणी राहता.
एकटे राहतो. आणि द पोटाला आपल्याला धान्य नाही, द दळण सडाण ह्या डोंगरानं आणायचं का ते खायचं.
म्हणजे दळण दळायचं असेल तर कुठं जायला लागतं? जवळ आहे इथं का?
चाकवाडीला जायला लागतं.
ते किती अंतर आहेत ना, जवळच अंतर आहे का?
अंतर तरी अजून दोन अडीच किलो मीटर आहे.
दोन अडीच किलोमीटरवर दळण दळायसाठी जायला लागतं.
जायला लागतं.
आणि भाजीपाला आणायचं म्हटलं तर काय?
भाजीपाला आणायचं झालं तर सातारा.
साताराला जायला लागतं भाजीपाला आणायचं असलं तर.
सातारला जायला लागतं. भाजीपाला मग नाही इथं.
जसं की आपण या गावातल्या गावकऱ्यांची माहिती घेतली, खूप अडचणीचा प प्रवास आणि खूप घातक प्रवास या ठिकाणी या गावातले जे गावकरी आहेत ते करत आहेत.
रस्त्याने गेलं तर.